डोळे दुखायचे, पाय दुखायचे. डॉक्टरांनी सांगितलेलं ऑपरेशन कराय, पण ऑपरेशन पण करू शकत नव्हती, का तर तिला साखर शुगर भरपूर प्रमाणात असल्यामुळे ती ऑपरेशन करू शकत नव्हती. नमस्कार, माझे नाव कोमल उदय जगदाळे, आईचे नाव अश्विनी सुनील दळवी, राहणार दहिवडी. माझी आई शेतात काम करत होती, पण तिला तीन चार वर्षापासून शुगरचा त्रास हो भरपूर प्रमाणात होता. तिची साखर शुगर चारशे होती. त्यामुळे आता तिच्या तब्येतीत खूप फरक जाणवत आहे. तिची साखर आता दीडशे आहे. तिच्यात खूप असा बदल घडला आहे. नेम परिणाम तिच्या ह्याच्यावर घडून आला आहे. त्यामुळे आम्हाला सर्व कुटुंबांना खूप म्हणजे आनंद झाला आहे, कारण की ती शेतात काम करू शकत नव्हती किंवा चालू शकत नव्हती, असं म्हणजे तिला काहीच करू शकत नव्हती.
हो, कमी आले.
तिला डोळे दुखायचे, पाय दुखायचे. डॉक्टरांनी सांगितलेलं ऑपरेशन कराय, पण ऑपरेशन पण करू शकत नव्हती, का तर तिला साखर शुगर भरपूर प्रमाणात असल्यामुळे ती ऑपरेशन करू शकत नव्हती. आता ती साखर आता तिची दीडशे आहे, त्यामुळे ऑपरेशन ही होऊ शकतं. त्यामुळे आता आम्हाला कोणतीही प्रकारचं टेन्शन नाही. आता आमचे सर्व कुटुंब आनंदी आहे.
आनंदी आहे.
त्यामुळे आम्हाला कुठलीही आता असं वाटत नाही की माझी आई आत्ता सुखी आहे आणि आता ती म्हणजे व्यायाम, वेळेत औषध, वेळेत म्हणजे गोळी, त्यामुळे तिच्यात एवढा बदल घडला आहे की ती आता रानात जाऊ शकते, लांबचं काम करू शकते किंवा तिला आत्ता कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. एवढे प्रभाव तिच्यावर जाणवला आहे. त्यामुळे आम्ही कुटुंबातील आमच्या सर्व सर्व आनंद व्यक्त करतो. आरोग्य सखी आमच्या घरी येतात, आईची शुगर चेक करतात, व्यवस्थित आहे का हे बघतात. त्यानुसार तिला ते गोळी व्यवस्थित खाण्याचा सल्ला देतात, व्यवस्थित तिची चेक करतात, तिथल्या तिथं तिला पथ्य पाणी असेल ते सांगतात. त्यानंतर काही अडचण आली तरी आम्ही व्हिडिओ कॉलवर बोलू शकतो, बोलतो. त्यानुसार आम्हाला डॉक्टर त्याचा सल्ला पण देतात. दर महिन्याला आमचे व्यवस्थित गोळ्या पण पुरवतात. आरोग्य सखी घरी येऊन आम्हाला व्यवस्थित गोळ्या खाण्यास सांगतात व म्हणजे महत्त्वाचा सल्ला म्हणजे आत्ता तिची साखर म्हणजे कंट्रोलमध्ये आहे. म्हणजे आम्हाला घरपोच सेवा असल्यामुळे की नाही नेमकी आमचं म्हणजे आयुष्य आत्ता खुश आहे आत्ता सध्याच्या, आणि एवढंच बोलू शकते आणि आभार मानू शकते.
आभार आहे. आभार आहे.